अबा धोटे पाटील नमस्कार. वा वा, लय कानाचे माणसं भेटले. आपलं कसं आहे, हे हे एक आपल्याला अर्धी लावली का सगळे दिसते. नमस्कार नमस्कार. काय मोठे मोठे माणसं बसले, वा वा वा. आपल्याला नमस्कार नमस्कार. बसतो आता येतो. हा असं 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 काय आहे, आपल्याला जरासं काम होत.
हा
म्हणजे कसं आहे, आता गाव मायावर विश्वास ठेवत नाही.
हो
काय बेवडा म्हणते अनंता, पण गावात मा मान आणि कुत्रे गावात मया मांग येते घरवर, पुरा गाव कुत्रे.
हा, बेवडा म्हणते.
बाया मले देव म्हणते, अरे देवा आला पुन्हा म्हणते. पण आता एक गोष्ट, बापा बापा याचा अँगल काम झालं आपलं. आपल्याला ज्या माणसाची गरज होती तो माणूस भेटला.
भेटला भेटला.
आपल्याला हायकमांड कडून फोन आला, बिहारच्या निवडणुकीत म्हणे एक माणूस लागते, यायच्या आणि डिक्टो डिक्टो दिसते.
हा हा, घेऊन जा. हा, दिसतो.
होय बिलकुल. बापा बापा, काम करान का प्रचाराचा?
हा,
काम करान का प्रचाराचा?
हो
डगरान म्हण
नक्की.
नक्की.
ना, बोल ना. हा
पैसा खूप भेटते, पैसा भरपूर लागते.
हम्म. हा लागते बिहारचा.
अकबर ऍक्टिंग येते का? उगच नाही तर.
एकटीन येल्याशिवायच राहते का?
हो का? मग मला ठुमका मारून दाखवा बरं.
हो बरोबर मत मागतो.
हा, उभे व्हा.
हो का नाही? आपण कसं भरोसा कसा ठेवायचा मग?
मारा ठुमका. हो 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 हा.
ए अनंत,
हा,
अरे बाप,
का तू दारू पिते का?
अरे नाही बाबा, मी खरं सांगतो, मी मला अभिनय करून मला तुले प्रचाराला पाठवायचं आहे बाबा.
दारू पिते तू? हा दा, नाही दारू पिते का?
असं काऊन करून राहिला तू?
हो पण तू दारू पिऊन आहे ना?
अगं नाही म्हणतो मी, केलं का?
नाही
नाही नाही नाही
मा
नाही दारू प्यायला.
नाही पेला.
विश्वास ठेवा, मले हायकमांडचा फोन आला, बिहारले प्रचाराले माणसं पाहिजे म्हणे, आणि तुझ्यासारखा माणूस डिकटो दिसते.
हा हो हो
मग आपल्या गावच्या माणसाचं नाव नाही सांगायचं तर कोणाला सांगायचं?
हा, सांगा. नाही नाही, गावच्या गावच्या सांगा.
हो
पण आता कसं आहे माहिती, टेस्टिंग करावं लागते. पण थोडसा ठुमका दाखव बरं. <laughs> ऐसे आय कोरी आणि तोर बालमा. अरे जमला जमला. पण भाषा आली पाहिजे.
हा भाषा
ते काही नाही तिकडे का कैसन बा लल्लन लल्लन बा जमला.
कैसन बा, ललन बा, ललन बा
पण आता जमला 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 एकदम डिकटो आपल्याला प्रचार आले. तिथं गेल्यावर आपल्याला लय भेटते, तुम्हाला सांगतो पाटील.
का भेटते?
तिथं म्हणजे कसं आहे, आता प्रचार करायचा आहे बिहारच्या निवडणुकीत.
हा हो.
बरोबर आहे का नाही? तर मग काय होईल, हेलिकॉप्टरवर फिरायचा.
हो, हेलिकॉप्टर साठी पैसे लागते ना.
हेच देणार आहे, देणार तेच आहे.
हा मग येतो मी.
ठेवाय फक्त माहित आहे का, इमानात बसायचं, चमच्यानं खुपसून दाबायचं.
हा हा हो
मग फक्त आता खर्च लागते त्याला थोडसा.
हा
म्हणजे कसं आहे, रेल्वेचा पास काढा लागते आपल्याला, इजा इजा त्याला पाच हजार खर्च.
हो बर बरं बरोबर.
तेव्हा कुथळणं हो म्हणताय, मग कुथळणं हो म्हणते आपल्याला, आपल्याला करा लागते.
हो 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 हो
पाच हजार तुमचं फेसबुकचं अकाउंट काढा लागते.
हो हो
पाच हजार रुपये खर्च आपल्याला ईमेल I डीचा हा खर्च करा लागते, तुम्हाला द्यावा लागल.
हो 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 देतो देतो देतो. हो
देता मग तुम्हाला बिहाराला प्रचाराला नेतो नक्की.
हो बिहार नक्की.
मग माझ्या फोन पे मध्ये दाबून द्या पैसे, बरोबर आहे का नाही?
हो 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 मग दारोड्याने दाबले तर हा
<laughs> नाही, माझा विश्वास ठेव. विठ्ठलाच्या देवळापाशी बसून खोटा बोलत नाही, कधी खोटं बोललं नाही, कधी खरं खरं कोणाला सांगलं नाही.
हो नाही तर फुसाल बोलून पैसे घेऊन घ्यायचे.
वावर पुरा मी वावर मी पुरं पाडून ठेवतो, पण धुरा नाही पडू देत.
बरं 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 बरं
विश्वास ठेवा. मग असा माणूस आहोनंतर पेतो पेतो, पण विश्वास ठेवा नक्की.
हो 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 बरं बरं हो नक्की.
उद्या तयार होऊन राहतं दहा वाजता कोट घालून एकदम.
उद्या तयार. हो हो एकदम.
काय दिसतंय आमचा भालू. <laughs> बरं आता येतो. मला कामाला लई आहे गावामध्ये, मला लई काम राहते.
हो या. बरं बरं.
चला.
अनंता दिसला का? अनंता कुठं आहे? तो दारू पिऊन आहे. हा कुठं आहे सांगा मला.
ते तिकडे होता पुलावर.
हा फुलावर कुठं आहे?
पुलावर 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 आहे.
दिसत नाही ना मला.
तुम्ही पहा ना बरोबर, तुम्ही पहा ना बरोबर.
हा दिसून दिसून.
राम राम सुधाकर पटेल, राम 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 राम.
राम राम जी राम राम.
अरे कसं का, कुठं जायचं हो?
हो काही नाही जी काही नाही. हे आमच्या अनंता दिसले का म्हणतो दारोडे?
कुठं कुठं? अरे ते अनंत त्यानं, अरे च्या माय तुला नाही माहित का?
हो नाही दिसूनच नाही राहिले.
अरे त्यानं देशी सोडली, विदेशी पेलं ते, तुला नाही माहित?
अरे बाप रे. नाही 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 मला माहीतच नाही.
अरे बापा का चार दिवस झाले त्यानं सपाटा लावला त्या माय बहीण त्या मंदिरापाशी आहे का नाही?
अरे बापरे, खूप पेते मग. हा मग
अररररररररर. काय विचार आणि ते नवे कपडे ना साला त्याचा गागल ना हे ते काय विचारू नको.
अरे बापा बाप, तो दारू पिऊन आहे.
हा काय झालं का? अरे हो,
हो तर वावर विकून टाकला त्यानं ह्या दारूच्या पायी.
कसं का? अरे हो, त्यानं त्याचं ऐकलं, तू का दाबलं?
हो हो पण त्या अनंत बदमाश आहे ना, तीन बार घराकडे येते, इकडून तिकडे इकडून तिकडे चक्रा टाकते.
अरे हो, पण तू का दाबलं? हो पण तू तू का दाबलं मला सांग, तू का दाबलं?
मग त्याच्यानं मला
अरे नाही बाबा, नाही बाबा, पाया लागतो, पाया लागतो, पाया लागतो.
पकड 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 पकड.
नाही नाही बाबा, नाही अजी नाही बाबा,
थांब थांब, का झालं मला सांगा.
हाय.
थांब थांब,
अजी
हा ह्या
का का
काय नाही झालं.
दारू पेते.
अरे
पण मी का म्हणतो यायले मी काही द्या म्हणलं का पैसा
हा नाही,
पैसा नाही का?
नाही. ये येत बसा, येत बसा, येत बसा, तुम्हाला
पैसा माय नेले ना पंचवीस हजार रुपये.
बस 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 बस.
सांगतो. तेव्हा बसा, शांततेनं घ्या, शांततेनं शांततेनं घ्या.
का झालं तर का झालं तर मला सांगा पहिले, बरोबर हा सांगा.
टिकाराम पाटील तुम्ही मोठे माणसं आहे.
हा का झालं?
चष्मा घेतला तेव्हा धोटे पाटलानं साऱ्या गावाला चिवट्या बनवते.
हा हा
सांगा आता मी कायला म्हणलं बिहारले नेतो, काही चूक होती मई?
असं म्हणता ना? हो. कशी का नाही बिहारचे लोक.
होती का चूक? गाडी जाऊ द्या, साहेबाची गाडी जाऊ द्या, मी खरं सांगतो, खोटं नाही बोलत.
हा
ह्या माणसाला मी प्रचाराला बिहारला नेणार, दिसते तसा म्हणून लालू प्रसाद सारखा दिसते, नेतो म्हणलं.
हो हा लालू प्रसाद नाही दिसते. हा अच्छा, तुम्ही नेतो म्हणलं का याले?
खोटं बोललो का?
नाही, त्याच्यात
आता पंचवीस पंचवीस हजार दाबले, खरं आहे.
तुम्ही दाबले.
हो, माझे पैसे दाबले.
हा.
आणि हेलिकॉप्टरही नाही, काहीच नाही.
पण देव
अरे
देवराव पाटलाले फसवलं कोण?
बासुंदी तुम्ही खाल्ली देवराव पाटलाची.
पासून पाहिजे त्या देवराव पाटलाले बासुंदी आणतो म्हणून रातभर उपास ठेवला ती.
हा
आधी उगाच पाय सून म्हणे म्हणे पोळ्या टाकल्या गरम गरम द्या आणि खाऊन म्हणे येऊ देव म्हणे, गोपीला विचारून आलो बासुंदी आणणार आहे म्हणे.
हा हा हा.
आणि मग पाय बुचकाडू बुचकाडू दाबतो म्हणे. आधी उपाशी राहिला की रातभर देवराव पाटील.
अरे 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 देवराव पाटला.
गावाले पुरा शिरपूरले चांदणी पडली म्हणून सांगलं,
हो या नसो
हो
मग गावाले ऑटो नाही पाठवले.
या नसो.
हो
हो हो हो.
तेव्हा मला म्हणलं, त्याने म्हणलं का मग आता शेरा सव्वा शेर भेटला तर आता का हो?
हा सुधाकर पाटील तुम्ही तवा
मग
गेले पंचवीस तुमचे गेले आता.
नाही पण हा आता पंचवीस काच्या जाईन.
आता
आता त्यानं
बासुंदी बासुंदी खाल्ली नाही ना, करून ठेवली बा.
अरे
हा आता जाऊ द्या,
हे बाय
गेले पंचवीस.
आता झालं मिटवून टाका सुधाकर पाटील, जाऊ द्या आता.
गोपिकानं गोपिकानं हे बाय हे बाय गोपिकानं करून ठेवली.
जाऊ द्या आता. हे बा तुम्ही याले कापलंय तरी ह्या तुमचे पैसे देऊ शकत नाही आता.
नाही
मग मग कसं करायचं?
तुम्ही याले कापूनही टाकलं तरी पैसे देऊ शकत
नाही नाही
मग कसं करायचं?
नाही. बरं आता तुम्ही गेले का पुरे पैसे?
गेले आता. ते चष्मा शर्ट सारं घेतला आता. बरं जाऊ द्या धोटे पाटील, आता याच्या पुढे आपण गावाले चिवट्या बनवायचं नाही,
झाला आता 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 झालं.
नाही,
हा आता दोघे जण लक्षात ठेवा.
ठरवायचं आता. बिलकुल पांडुरंग महाराजाची शपथ,
शपथ
हा.
आता खोटं बोलायचं चला बिहारले.
बोलायचं नाही. चला बिहार.